नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 12 मार्च 2025. माननीय आदरणीय महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी काय सांगितलं होतं की 12 मार्च 2025पर्यंत मार्च महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी जमा होणार आहे आणि ताईंना सांगितल्याप्रमाणेच कार्य केलेलं आहे. आज आहे दिनांक 12 मार्च 2025. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे एका माझी लाडकी बहिणीचं खातं आहे, बँक खातं आहे. हे खातं एसबीआयमध्ये आहे. तर एसबीआयतर्फे SMS, text SMS आलेला आहे. त्या एसएमएसमध्ये काय दिलेले पाहू शकता. 11 वाजून 55 AM वाजता सकाळी, आता थोड्या वेळापूर्वी हा टेक्स्ट मेसेज आलेला आहे. Dear customer, DBT. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. ह्याच्यामध्ये काय असतं की आधार कार्ड ज्या बँक अकाउंटला सीडिंग केलेलं आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट पैसे जमा होतात. Oblique government payment of Rs 1500 रुपये credited to your account number. Account नंबरचे फक्त शेवटचे सहा आकडे सांगते. तुम्ही पासबुकवर बघून ते शेवटच्या सहा आकडे कन्फर्म करून घेऊ शकता. ऑन 12 मार्च 2025, एसबीआय. तर ज्यांचं कोणाचं एसबीआयमध्ये अकाउंट असेल व त्याला आधार सीडिंग केलेलं असेल, अशा सर्व लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये मार्च 2025 महिन्याचे 1500 रुपये जमा होत आहेत. आता हे माझ्या एका नातेवाईकाचं अकाउंट आहे. त्यांनी मला मॅसेज पाठवला की भैया, पैसे आलेले आहेत म्हणून. ठीक आहे. तर काही लोकांचे आज संध्याकाळपर्यंत जमा होतील, काही लोकांचे उद्यापर्यंत जमा होतील. उद्याची काही गरज पडणार नाही, कारण लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी, आता काही लोकांना फेब्रुवारीची मिळाली नाही, तर त्या लोकांना फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये अलग अलग येणार आहेत. असे एकदाच 3000 येणार नाहीत, ध्यानात ठेवायचं. दोन टप्प्यात येणार आहेत. मग आज संध्याकाळपर्यंत सर्वच लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होऊन जातील. आता ज्यांच्या कोणत्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले असतील, तर ते काढायचे कसे पैसे? तर ज्या ज्या बँकेला आधार इनेबल्ड पेमेंट सिस्टीम आहे, त्याला AEPS असं काय तर म्हणतात. AEPS, Aadhaar enabled payment system म्हणजे काय की तुमचा अंगठा लावून पैसे काढून घेता येते बाहेरून. बाहेरून म्हणजे कुठून? Customer service centre, CSC centre म्हणतो आपण त्याला. अशा बऱ्याच बँकेचे आहे. एसबीआयचे तर कंपल्सरी आहेत. एसबीआयमध्ये तर काय केलेलं आहे की कस्टमर सर्व्हिस सेंटरची स्थापना खूप दिवसापूर्वी अगोदरच झालेली आहे. तर तुमचं जर एसबीआयमध्ये खातं असेल, तर कुठल्याही कस्टमर सर्व्हिस केंद्र असतं, त्यांचं सेंटर असतं, तिथे जायचं, अंगठा लावायचं, आधार नंबर सांगून, अंगठा लावून, बँक अकाउंट नंबर सांगून लगेचच पैसे काढून घेता येते. तुमच्या होम ब्रँचमध्ये जायची गरज नाही.
एखाद्या वेळेस तुमचं अकाउंट KYC केलेलं नसेल तर त्यावेळेस मात्र तुमचा अंगठा लावून तुम्हाला पैसे काढता येणार नाहीत. मग त्या टायमालाही घाबरायची गरज नाही. बँकेत जायचं, आपल्या होम ब्रँच जिथं तुमचं खातं आहे त्या होम ब्रँचमध्ये जायचं. जाते वेळेस काय करायचं, original Aadhaar card, original PAN card. PAN card original नसेल तरी चालतं, पॅन कार्डची झेरॉक्स दिली तरी चालते. आधार कार्ड मात्र ओरिजिनल असावं लागतं, पासबुक बी ओरिजिनल असावं लागतं. Aadhaar card original, passbook original आणि पॅन कार्ड ओरिजिनल असेल तर लईच चांगलं. हे तिन्ही ओरिजिनल आणि ह्या तिघाचीही दोन दोन झेरॉक्स कॉपी सोबत घेऊन जायचं आहे. आणि ज्या व्यक्तीचं अकाउंट आहे ती व्यक्ती स्वतः जाणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. आणि ते बँकेत जाऊन KYC करून घेता येतं तुम्हाला. तसेच कस्टमर सर्व्हिस सेंटरमधून सुद्धा तुम्ही KYC करून घेऊ शकता. जे अंगठा लावणारे लोक आहेत का त्यांनी KYCसुद्धा करून देतात. त्यांनी eKYCचे एक प्रिंट काढून देतात तुम्हाला. ती प्रिंट तुम्ही बँकेत जमा करायचं, बँकवाला लगेच तुमची KYC पूर्ण करते, लगेच पैसे काढून घेता येतं. ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी सकाळी लवकर होम ब्रँचमध्ये जाणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला 4 वाजेपर्यंत तुमची सर्वच प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. ठीक आहे. सर्व लाडक्या बहिणींचं अभिनंदन, कारण त्यांना फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये असे 3,000 रुपये प्राप्त झालेले आहेत. ज्या लोकांना प्राप्त झाले नाही त्यांना संध्याकाळपर्यंत येतील. Thanks for watching. Vande Mataram.